आम्ही लोकांसमोर जी विकास कामं केली त्या आधारे मतं मागतोय, त्यामुळे भविष्यात काय करणार अशी वल्गना करणाऱ्यांनी गेल्या चार वर्षात काय केलं हे जनतेसमोर ठेवावं असं आवाहन सचिन वालावलकर यांनी वेंगुर्ल्यातील पत्रकार परिषदेत केलं आहे.
यामध्ये जी आम्ही विकासात्मक कामं केली त्या कामाचा सुद्धा माहिती ही भाजपच्या सुद्धा सर्व लोकांना माहिती आहे. परंतु आज या वेंगुर्ला शहरामध्ये मी असेल किंवा माझ्या पक्षाचे पदाधिकारी असतील, आमचे शहर प्रमुख असतील, यांनी जी हा हा जो कार्य अहवाल आमचा मांडलेला आहे, हा मी एकटा या ठिकाणी माझ्या वेंगुर्ला शहरातील सर्व नागरिक नागरिकांच्या जी कामं केली आहेत त्या माध्यमातून लोकांसमोर जातो आहे. परंतु जर खऱ्या अर्थाने कोणी अन्य पक्षातील पदाधिकाऱ्यांनी कामं केली असतील तर आज या वेंगुर्ला शहरामध्ये पालकमंत्री महोदय येत आहेत, त्या ठिकाणी रवींद्र चव्हाण साहेब सारखे राज्याचे प्रमुख या ठिकाणी येत आहेत, या जिल्ह्याचे आमचे जिल्हा प्रमुख भाजपचे प्रभाकर सावंत साहेब येत आहेत, विशाल परब येत आहेत, दळवी साहेब येत आहेत. सर्वजण या ठिकाणी येऊन आपापल्या पद्धतीनं प्रचार प्रसार सुरू आहे. परंतु आम्ही या वेंगुर्ला शहरामध्ये जे विकास कामं केली त्याच्यामुळे आमची संघटना एवढी मजबूत आहे की आम्ही लोकांसमोर जी विकास कामं केली त्याच्या आधारे मतं मागतो. आम्ही भविष्यामध्ये काय करणार आहोत हे अजूनपर्यंत सांगितलेलंच नाही. परंतु वृत्तपत्राच्या माध्यमातून किंवा प्रसार माध्यमातून जर पाहिलं तर अनेक मंडळी या ठिकाणी भविष्यात काय करणार ते सांगताय, परंतु आपण गेल्या चार वर्षामध्ये काय केलं आणि त्याच्या आधारे आम्ही मतं मागतोय हे लोकांना सांगणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यामुळे आज लोकांची कोणी फसवणूक करू नये, लोकांना खोटं आश्वासन देऊ नये. आम्ही शिवसेना पक्ष म्हणून या राज्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना लोकांना कोणतंही खोटं आश्वासन देणार नाही. जे आम्ही केलंय ते या ठिकाणी शहरासमोर, शहरातल्या लोकांसमोर, शहरातल्या नागरिकांसमोर नम्रपणे मानतो मानतोय. याच्यामध्ये आम्हाला कोणत्याही पद्धतीचं खोटं आश्वासन द्यायचं नाही.
आणि आम्ही जे काय केलंय त्याच्यावर आम्हाला जर कोणी कोणती प्रतिक्रिया दिली तर आम्हाला त्याच्यामध्ये काही वाईट वाटणार नाही. परंतु आजची निवडणूक ही खेळीमेळीच्या वातावरणातली आहे आणि जर खेळीमेळीच्या वातावरणातली असेल तर काय विकास काम केलं हे नागरिकांकरता सांगणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून अशा पद्धतीची आम्ही ही पत्रिका काढून प्रत्येक वेंगुर्ला शहरातल्या नागरिकापर्यंत पोहोचवणार आहोत आणि पुढच्या दोन दिवसामध्ये हे पत्रक आमच्या वेंगुर्ला शहरातील नागरिकांसोबत पोहोचणार आहे. त्याचप्रमाणे माझ्या वेंगुर्ला शहरातील सर्व या ठिकाणी नगरसेवक म्हणून जे उभे आहेत त्यांची जी निशाणी आहे आणि त्या शिवसेना पक्षाचे आमचे जे नेते आहेत हे सर्व नेते या पत्रकाच्या माध्यमातून या नगरपालिकेमध्ये शिवसेना पक्षाची सरकार सत्ता आल्यानंतर हे नेते आमचे या शहरातील जे नागरिक आहेत त्यांची सेवा करण्यासाठी बंधनकारक आहेत. जे कोण आमचे नगराध्यक्ष होणार आहेत, नगरसेवक होणार आहेत, त्यांना या नेत्यांना त्या आमच्या नगराध्यक्षांना मदत करावीच लागेल. अशा पद्धतीचा सुद्धा आम्ही हे पत्रक काढून प्रत्येकाच्या घरोघरी आजपासून देणार आहोत. म्हणजे शिवसेना फक्त या ठिकाणी नगराध्यक्ष आपण नुसतं मत देऊ नका, तर हे जे आमची नेते मंडळी आहे ही सर्व नेते मंडळी त्या त्या ठिकाणची जिल्ह्यातील असेल, राज्यातील असेल, मतदारसंघातील असेल, प्रत्येक मनुष्य हा या दिलेल्या मताला जागणार आहे आणि आपण जे बहुमताने आम्हाला निवडून देणार आहात त्यांचं काम करायला ही सर्व नेते मंडळी बंधनकारक राहणार आहेत. अशा पद्धतीची ग्वाही मी आज या ठिकाणी देतो.